नमस्कार मित्रांनो, Online Academy सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलमार्फत जी कोर्ट भरती आलेली आहे आपली न्यायालय भरती, तर त्यासाठी आपण सर्व पेपर चालू केलेले आहेत. हे सर्व पेपर तुम्हाला कोर्टमधील सर्व एक्झामसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. तर त्याच्याचपैकी आज आपण दुसरा सर्व पेपर घेणार आहोत जो अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजेच या व्हिडिओचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. तर वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला चालू करू. तर पहिला प्रश्न असा आहे पहा. तर पहिला प्रश्न असा आहे की एकोणीसशे पंचावन्नमध्ये शासकीय भाषा आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली मांडण्यात आला? बघा इथं क्वेश्चन काय केलं, एकोणीसशे पंचावन्नमध्ये शासकीय भाषा आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली बसवण्यात आला होता? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार, B G Kher. B G Kher यांच्या अध्यक्षतेखाली भाषा शासकीय आयोग बसवण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे आपल्याला. तर पुढचा प्रश्न असा आहे की संमती विधेयकाची मूळ संकल्पना कोणाची होती? बघा इथं काय म्हणले, संमती विधेयकाची जी कल्पना होती तर ती मूळ संकल्पना कोणाची होती? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक दोन, बेहरामजी मलबारी. बेहरामजी मलबारी यांची संमती विधेयकाची मूळ संकल्पना होती. पुढचा प्रश्न आपल्याला, महाराष्ट्रातील ही नदी दक्षिण वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. बघा इथं काय म्हणले, महाराष्ट्रामधील अशी कोणती नदी आहे जी दक्षिण वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहील, वैनगंगा. वैनगंगा ही द महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. तर पुढचा प्रश्न असा आहे की कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? तर कोणता जिल्हा महाराष्ट्रातील असा आहे जो एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात असे? तर यासाठी इथं आपल्याला चार पर्याय दिलेत. तर योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यात सारस नगरी म्हणून ओळखले जात असे. तर पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा इथं काय म्हणला, रेडी बंदर हे कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? बघा इथं काय म्हणलं, रेडी बंदर आहे तर ते कोण कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? एक्सपोर्ट म्हणतात निर्यातीला. तर यासाठी उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार, लोह खनिजासाठी. लोह खनिजासाठी रेडी बंदर हे निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे, सुधारक हे वृत्तपत्र कोणत्या समाज सुधारकाचे आहे? बघा इथं काय म्हणलंय, सुधारक हे जे वृत्तपत्र आहे तर ते खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचे आहे? तर याचं योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन, गो ग आगरकर, म्हणजेच काय गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे पत्र वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न पाहू आपण. समोरचा प्रश्न आहे बघा, एन सी सक्सेना समिती कशाशी संबंधित होती? बघा इथं काय म्हणले, एन सी सक्सेना समिती ही कशाशी संबंधित होती? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहिलेला, दारिद्र्याच्या मोजमाप निकषीबाबत ही एन सी सक्सेना समिती संबंधित होती. पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहिल्यासाठी.
पुढचा प्रश्न आहे की टायफॉईड हा संक्रामक रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? बघा इथं काय म्हणले, टायफॉईड हा एक संक्रामक रोग आहे. तर हा जो संक्रामक रोग आहे तर यासाठी कोणता जीवाणू हा कारणीभूत आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतो बघा पर्याय क्रमांक दोन, सालमोनेला टायफी. सालमोनेला टायफी हा टायफॉईड या संक्रामक रोगासाठी कारणीभूत आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर बघा पुढचा प्रश्न काय म्हणला, सिंह या सजीवाचे वैज्ञानिक नाव काय? बघा इथं काय म्हणलं, सिंह या सजीवाचे सायंटिफिक नेम, वैज्ञानिक नाव काय आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, पॅन्थेरा लिओ. पॅन्थेरा लिओ हे सिंह या सजीवाचे वैज्ञानिक नाव आहे. पुढचा प्रश्न पाहू. तर पुढचा प्रश्न असा आहे की अग्निबाण रॉकेटची गती न्यूटनच्या कितव्या नियमावर आधारित आहे? बघा अग्निबाण रॉकेट तर जे सोडलं जातं तर याची जी गती आहे तर ती न्यूटनच्या कितव्या नियमावर आधारित आहे? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक दोन, तिसऱ्या. बघा कितव्या नियमावर आधारित आहे? तिसऱ्या नियमावर आधारित आहे न्यूटनच्या. पुढचा प्रश्न पाहू. लांडग्यासाठी प्रसिद्ध असलेले वालवादा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? बघा इथं काय म्हणले, एक वालवादा राष्ट्रीय उद्यान आहे तर ते कशासाठी प्रसिद्ध आहे? लांडग्यासाठी प्रसिद्ध आहे. तर तर प्रश्न असा केला की ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं उत्तर इथं पर्याय क्रमांक एक, गुजरात. गुजरात या राज्यामध्ये लांडग्यासाठी प्रसिद्ध असलेले वालवादा राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न बघा, समोरचा प्रश्न काय म्हणलाय, चंद्रपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? बघा इथं काय म्हणले, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? तर यासाठी चार पर्याय दिलेत आपल्याला. योग्य पर्याय उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, भद्रावती. भद्रावती येथे युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. पुढचा प्रश्न, तर इथं बघा पुढचा प्रश्न काय म्हणलाय, प्रतिक्षण हा शब्दाचा समास शोधा. बघा इथं काय म्हणलं, प्रतिक्षण हा शब्द दिला आपल्याला, तर हा कोणता समास आहे? तर यासाठी इथं आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. योग्य पर्याय उत्तर असणार आहे प्रतिक्षण या शब्दासाठी अव्ययी भाव समास, पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार प्रतिक्षण हा अव्ययी भाव समास आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न असा आहे की अनुशेष या शब्दाचा अनुशेष या शब्दाचा समानार्थी पर्याय शोधा. बघा इथं समानार्थी पर्याय म्हणजेच काय, अनुशेष या शब्दासाठी समानार्थी शब्द शोधायचा आपल्याला. तर यासाठी योग्य उत्तर येणार आहे बघा आपल्याला. तर पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य आहे शिल्लक. अनुशेष म्हणजेच काय, शिल्लक हा त्याचा समानार्थी पर्याय योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण आता. तर पुढचा प्रश्न बघा काय म्हणला त्यांनी, मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून हा मान कोणाला दिला जातो? बघा मराठी व्याकरणाचे पाणिनी, ठीक आहे, तर हा मान कुणाला दिला जातो किंवा असे कोणास म्हटले जाते? तर याचं उत्तर येतं बघा चार पर्यायापैकी पर्याय क्रमांक एक उत्तर योग्य राहिलेला दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी असे संबोधले जाते. पुढचा प्रश्न पाहू.
तर बघा, पुढचा इथं प्रश्न काय दिला आहे त्यांनी, मिक्सर कशाला मी पाट्यावरच चटणी करते या वाक्यातील क्रियापद शोधा. मिक्सर कशाला मी पाट्यावरच चटणी करते या वाक्यामध्ये क्रियापद कोणता हे आपल्याला सांगायचं आहे. तर यासाठी चार पर्याय दिलेले आहेत. तर बरोबर पर्याय क्रमांक असणार आहे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, तर मिक्सर कशाला मी चटणी वाटते, तर याच्यामध्ये वाटते हा आपला वाक्यातील क्रियापद आहे. पुढचा प्रश्न, तर बघा इथं पुढचा प्रश्न काय म्हणला आहे, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. पुल्लिंगी शब्द आपल्याला सांगायचा आहे. चार पर्याय दिलेले आहेत यासाठी, खान, पान, रान आणि बाण. जो पर्याय पुल्लिंगी असणार आहे तो आपल्याला सांगायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, बाण हा जो पर्याय आहे तो पुल्लिंगी शब्द आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न असा आहे की एकच प्याला हे नाटक कोणी लिहिले आहे? बघा इथं काय म्हणले, एकच प्याला हे नाटक कोणी लिहिले आहे? तर यासाठी आपल्याला चार पर्याय दिलेत. तर योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी यांनी एकच प्याला हे नाटक लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न पाहू. तर पुढचा प्रश्न असा आहे की कोणत्याही शब्दातील पहिले पद प्रमुख असल्यास कोणता समास होतो? बघा इथं संकल्पना दिली त्यांनी, कोणत्याही शब्दातील पहिलं पद प्रमुख असल्यास हा कोणता समास असतो? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, अव्ययीभाव समास. कोणत्याही शब्दातील जर प्रमुख पद असेल पहिले तर त्याला कोणता समास म्हणायचा? अव्ययीभाव समास असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न असा आहे की केर कचऱ्याचे ढीग हा आशय खालीलपैकी कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? केर कचऱ्याचे ढीग हा जो आशय आहे तर यासाठी कोणत्या शब्दातून हा आशय व्यक्त करण्यात येतो? चार पर्याय दिलेत यासाठी आपल्याला. तर योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, उकिरडा. उकिरडा या शब्दापासून आपल्याला केर कचऱ्याचे ढीग हा आशय व्यक्त करता येतो. पुढचा प्रश्न आहे, तर बघा पुढचा प्रश्न काय आहे, इंग्लिश सेक्शन चालू केलो आपण. बघा, from the given options replace replace the underline words with the correct one to make the sentence coherent. ठीक आहे, इथं वाक्य दिले, त्याच्या वाक्यामध्ये ना अंडरलाईन वर्ड्स केले, त्याला आपल्याला रिप्लेस करायचं आहे. आता इथं अंडरलाईन मी करण्याऐवजी काय केलं, हायलाईट केलं बघा, डेलिजंटली आणि कॉशन. तर या शब्दाला आपल्याला रिप्लेस करायचं आहे इथं दिलेल्या पर्यायामधून. तर इथं बघा काय दिले, वाक्य वाचू अगोदर. Remember to prepare the project diligently and caution. ठीक आहे, तर इथं हायलायटेड वर्ड्स आपल्याला रिप्लेस करायचे आहेत. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार, डेलिजंटली अँड कॉशियसली. तर डेलिजंटली तर ऑलरेडी दिले, फक्त इथं आपल्याला काय करायचं आहे, कॉशियसली हा शब्द घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. Convert the main sentence from indirect speech to direct speech. बघा इथं काय म्हणले, indirect speech to direct speech. इनडायरेक्टमध्ये वाक्य दिले आपल्याला, तर त्याला डायरेक्ट स्पीचमध्ये टाकायचे. बघा वाक्य काय आहे आपलं, The chairperson exclaimed that he was very intelligent. The chairperson exclaimed that he was very intelligent. तर यासाठी याचं जे डायरेक्ट स्पीच यायला पाहिजे, उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, The chairperson said the chairperson said how intelligent I am. How intelligent I am. बघा, इथे एक्सक्लेम दिले म्हणजे उद्गारवाचक असणार आहे वाक्य. आणि वाक्यसुद्धा बघा इथे इथं बघा, how intelligent I am. पुढचा प्रश्न पाहू. तर समोरचा प्रश्न असा आहे की identify the correctly spelled word. बघा, इथं काय म्हणले? करेक्टली स्पेल्ड वर्ड म्हणजे चार शब्द दिले, त्याच्यापैकी तीन याची स्पेलिंग चुकीची आहे आणि एकाची बरोबर असणार आहे. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक एक, एक्झॉर्बिटंट. एक्झॉर्बिटंट हे स्पेलिंग असलेला बरोबर शब्द आहे. बाकीचे तीनसुद्धा रॉंग आहेत. याचे अर्थ तुम्ही बघू शकता बाजूला. पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न असा आहे की find the error in the given sentence. वाक्यामध्ये दिलेला एरर, चूक सांगायची आपल्याला. वाक्य काय दिलं बघा, They does wish anybody harm. They does wish anybody harm. तर यामध्ये चूक काय बघा. उत्तर येते they does. They does हे चुकीचं उत्तर आहे. They does हे चुकीचं उत्तर आहे, कारण की इथं they do यायला पाहिजे होतं. पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा, इथं काय म्हणले? Choose the most appropriate article to fill in the blank. आपल्याला आर्टिकलचा यूज करायचा वाक्यामध्ये. वाक्य काय दिलं बघा, Wisdom is not a virtue that many possesses. Wisdom is not virtue that many possesses. तर विजडमसाठी आपल्याला आर्टिकल येतं बघा पर्याय क्रमांक, उत्तर इथं पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहील, नो आर्टिकल is required. इथं आर्टिकलची आपल्याला गरज लागत नाही. पुढचा प्रश्न पाहू. Out of the given alternatives, choose the one which can be substituted for the given word or sentence. बघा, इथं काय म्हणलं आपल्याला? वाक्य दिले त्यांनी, तर त्यासाठी आपल्याला एक शब्द द्यायचा आहे. वन वर्ड आपण याला म्हणू शकतो. बघा, वाक्य काय दिले? A collection of sheep. A collection of sheep. तर याला काय म्हणतो आपण? उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, फ्लॉक. फ्लॉक ऑफ शिपसुद्धा असं त्याला म्हटलं जातं. फ्लॉक, ठीक आहे. तर फ्लॉक म्हणजेच काय? अ कलेक्शन ऑफ शिप. पुढचा प्रश्न पाहू आपण. Choose the exact meaning of the idiomatic expression. Idiomatic expression दिलेले इथे त्यांनी. तर इथं एक्सप्रेशनचा आपल्याला मिनिंग सांगायचं आहे. एक्सप्रेशन दिलं त्यांनी, ब्लॅक शिप म्हणजे काय? ठीक आहे, ब्लॅक शिप, ब्लॅक शिप म्हणजे काय? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार उत्तर योग्य राहिलेला. चार येतं. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, a disfavoured person in a group. Black sheep म्हणजेच काय? A disfavoured person in a group. पुढचा प्रश्न पाहू. Convert the following sentence from the active voice to passive voice. Active व्हॉइसमध्ये वाक्य दिले आपल्याला, तर त्याचं पॅसिव्ह व्हॉइस आपल्याला करायचं आहे. तर इथं वाक्य पाहून घ्या एक वेळेस. वाक्य दिले त्यांनी, He will be obliged to work harder. To work harder. तर यासाठी आपल्याला योग्य पर्याय उत्तर द्यायचे. वाक्य आहे आपलं, एक मिनिट, वाक्य आपलं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, तर याला आपल्याला ॲक्टिव्हमध्ये सांगायचं आहे. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन आहे the circumstances will oblige him to work harder. The circumstances will oblige him to work harder हे त्याचं ॲक्टिव्ह व्हॉइस करेक्ट आहे. पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहील, पॅसिव्हचं ॲक्टिव्ह आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न असा आहे की convert the following sentence from active to passive. आता हे आहे बघा ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह व्हॉइस. तर यासाठी वाक्य काय दिलं बघा त्यांनी, they teach students online. They teach students online याचं पॅसिव्ह व्हॉइस काय होऊ शकतं? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, students are taught. Students are taught online by them. ठीक आहे, देचं काय होणार आहे इथं देम होणार आहे. आणि बघा सिम्पल प्रेझेंट आहे, तर याचं एकदम उत्तर इझी आहे. पुढचा प्रश्न पाहू. तर इथं पुढचा प्रश्न काय झाला बघा, choose the word from the given options that is opposite opposite in the meaning to the given below. म्हणजे आपल्याला दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय आपल्याला सांगायचा आहे. तर शब्द कोणता दिला बघा, इनफीबल. इनफीबल याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, स्ट्रेंथन. स्ट्रेंथन हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न. तर मित्रांनो उत्तरे देण्याची वेळ आता तुमच्यावरती आलेली आहे. एकतीसवा प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा इथं प्रश्न काय आहे, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य ही कितव्या घटना दुरुस्तीच्या द्वारे अंतर्भूत करण्यात आली आहे? बघा मूलभूत कर्तव्याचा समावेश कितव्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आला आहे? तर यासाठी इथं तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत बघा, त्रेचाळीसवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, चौवेचाळीसवी किंवा पंचेचाळीसवी घटना दुरुस्ती. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण दुसरा सराव पेपर घेतलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.